खरं तर ही बातमी आल्यानंतर Congress ला मोठा धक्का बसलेला आहे. Congress चे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री जे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते Ashok Chavan यांनी आपल्या Congress चा प्राथमिक सदस्यत्वाचा त्याचप्रमाणे आपल्या आमदारकीचा सुद्धा जो आहे तो राजीनामा दिलेला आहे. नांदेडमधील भोकर विधानसभा मतदारसंघातून जे Ashok Chavan जे होते ते आमदार आहेत. खरं तर अचानक ही बातमी आल्यामुळे कुठेतरी राजकीय घडामोडीला वेगसुद्धा आलेला आहे. खरं तर Ashok Chavan हे आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांचं नाव आल्यामुळे त्यांना राज्याचा मुख्यमंत्री पदाचा ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यानंतर जे आहे ते पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झालेले होते. परंतु त्या गेल्या भाजपचं सरकार आल्यानंतरही गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी सुद्धा सारख्या बातम्या येत होत्या की Congress मधला जे नेते आहेत, बडा नेता आहे तो भाजपमध्ये प्रवेश करू शकतो. ह्या बातम्या येत असतानाच Congress चे मिलिंद देवरा जे मुंबईतले मोठे नेते आहेत त्यांनी सुद्धा प्रवेश केल्यानंतर काल 2 दिवसापूर्वी Congress चे जे मुंबईतले आमदार आहेत बाबा जिंदगी त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश केला, Congress मधनं बाहेर पडत आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी Congress ला हा तिसरा मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे Ashok Chavan आंच्या या राजीनाम्यामुळे ते सुद्धा भाजपमध्ये जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. 15 फेब्रुवारीला त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो होऊ शकतो अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्यावेळेस हा पक्षप्रवेश होऊ शकतो अशा बातम्या ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा आहेत किंवा राजकीय वर्तुळात सुद्धा अशा बातम्यांच्या आहेत. दरम्यान Ashok Chavan यांनी राजीनामा दिल्यानंतर Congress च्या गोटात ज्या आहेत त्या मोठ्या हालचाली पाहायला मिळाल्या. Congress चे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, Congress चे ज्येष्ठ नेते आणि विधिमंडळाचे पक्षनेते बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार नझीम खान यांनी जे आहे ती भेटी घेतल्या. त्यानंतर सगळे जे आमदार आहेत Congress चे, कारण Ashok Chavan आंनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्यासोबत एक मोठा आमदारांचा गट सुद्धा बाहेर पडून भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी जी आहे त्या बातम्या येत होत्या. त्यामुळे या ज्येष्ठ नेत्यांनी जे आहे ते Congress ले राज्य जे आमदार आहेत 44 आमदार त्यांना थेट संपर्क करून मुंबईत बोलवलेला आहे अशी सुद्धा माहिती मिळत आहे. दरम्यान Ashok Chavan जे आहेत ते यांनी राजीनामा दिल्यानंतर राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की Ashok Chavan पक्ष सोडून जातील असं कधी वाटलं नव्हतं, परंतु भाजप जे आहे ते राजकीय दबाव आणत आहे आणि त्या दबावापोटी जे आहे ते Ashok Chavan गेले असावेत. दरम्यान मी पक्ष सोडून जाणार नाही असं सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय. नक्की विजय वडेट्टीवार काय म्हणाले आपण पाहूयात.
धक्कादायक आहे. अचानक का निर्णय घेतला याच्यामागचं कारण अजूनही स्पष्ट नाही. त्यांनी काही कोणाशी चर्चा केली तर मला माहिती आहे, माझ्याशी चर्चा तशी कुठलीही झाली नाही. म्हणजे त्यांच्याबरोबर मी गेले 2007 पासून आज 16 वर्ष झालेत त्यांच्याबरोबर मी काम करतोय. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी काम केलेलं आहे, एक एक नाही दोन दोनदा काम केलेलं आहे राज्यमंत्री म्हणून. आणि माझे त्यांच्याशी फार सलोख्याचे संबंध होते आणि कदाचित त्यामुळंच अनेक वावड्या उठल्यात, तिथे गेले की वडेट्टीवार जातील त्यांना जोडून. यामध्ये काही तथ्य नाही. मी आता मतदारसंघामध्ये फिरतो आहे, त्यांच्या जाण्याचं कारण ते स्पष्ट करू शकतील. पण मधामध्ये मात्र अनेक चौकशीचा फेरा त्यांच्या मागे लागल्याची माहिती आमच्याकडे येत होती, पण त्यात पुढे काही विषय स्पष्टपणे आले नाही, त्यामुळे तो चौकशी नेमकी काय होती हे काही कळलं नाही. आणि आजचा हा धक्कादायकच निर्णय आहे. पण मी एक सांगतो आपल्याला की ज्या पद्धतीने हे पक्ष फोडण्याचं काम, माणसं नेते पळवण्याचं काम भाजपा करते आहे, तर मला वाटतं की मतदानरूपी राजा, मतदान देणारा मतदार राजा जो आहे तो अशा फाडाफोडीच्या राजकारणाला विटलेला आहे, वैतागला आहे आणि तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा प्रवृत्तींना नक्की धडा शिकवेल हा मला विश्वास आहे.
तर आपण बघितलं, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात सांगितलं की Ashok चव्हाणानंतर मी सुद्धा पक्षप्रवेश पक्ष सोडून जाऊ शकतो आणि भाजपमध्ये प्रवेश करू शकतो, अशा प्रकारच्या फक्त चर्चा माध्यमांमध्ये येत आहेत, परंतु त्यात तथ्य नाहीये. मी विरोधी पक्ष नेते म्हणून किंवा काँग्रेसमधून मध्ये काम करणार आहे आणि पक्ष सोडणार नाही असं वडेट्टीवार यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे काँग्रेसचे जे इतर नेते आहेत त्यांनी सुद्धा हीच भावना जी आहे ती व्यक्त केलेली आहे. यामध्ये विश्वजित कदम असतील जे माजी राज्यमंत्री होते, त्याचबरोबर रवींद्र धंगेकर जे पुण्यातून आमदार झालेले आहेत आणि अमित झनक यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केलेली आहे. त्यांनी सुद्धा Congress पक्षामध्येच राहण्याचं जे आहे ते बोलून दाखवलेलं आहे. हे तिन्ही नेते नक्की काय म्हणाले हे सुद्धा आपण पाहणार आहोत.
आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सकाळपासून महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली, समजली. ती म्हणजे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अचानकपणे आपल्या आमदारकीचा राजीनामा हा दिलेला आहे. याच बातमीवरून आज एक Congress पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित स्वरूपात मला त्याच्या वेदना झालेल्या आहेत. परंतु ह्या बातमीबरोबरच अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही. मी आजही Congress पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे.
आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं, साथ दिलं, त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली. आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही, हे मी या प्रसंगाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि माझी नम्र विनंती आहे की कुणीही कुठलाही गैरसमज या ठिकाणी करू नये.
अशोकराव चव्हाण आज राजीनामा दिलेला आहे आणि त्यांची भूमिका अजून स्पष्ट झालेली नाही आहे. त्यांनी का राजीनामा दिला, कशाकरता दिला, यांची भूमिका ते आज पत्रकार परिषद घेऊन सांगतीलच. परंतु आज जे वातावरण झालं आहे राज्यामध्ये, देशामध्ये, तर काय झालं, कशासाठी झालं त्याची पूर्णपणे माहिती अजून मी घेतलेली नाही आहे. आज Congress पक्षामध्ये आम्हाला जरी कोणी विचारलं तर आम्ही Congress पक्षामध्ये काम करतो आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला Congress पक्षाने विधानसभेत पाठवलं, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून आम्हाला निवडून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे मी Congress मध्ये जाणार आहे. आणि Congress मधला मी महाराष्ट्रामध्ये मी जिथं जिथं जाईन तिथं Congress पक्षाचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मला भेटायला येतात, शुभेच्छा देतात, कार्यक्रमाला बोलवतात. त्यामुळे मी Congress चा हिरो आहे. त्यामुळे मी कुठल्याही पक्षात जाण्याचा माझा विचार नाही.
नमस्कार मंडळी, मी रिसोड मालेगावच्या जनतेस सांगू इच्छितो की आज सकाळपासून जी बातमी माझ्या बाबतीत राजीनाम्याची समाज माध्यमांवर, टीव्हीवर चालू आहे ती सपशेल खोटी आहे. तुम्हाला आश्वस्त करतो, Congress पक्षाने आमच्या जनकुटुंबावर अतिशय प्रेम केलेलं आहे आणि भरभरून आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे Congress पक्ष सोडून जाण्याचा विचार मनात कधीच येऊ शकत
नाही.
तर आपण बघितलं Congress चे नेते आणि जे आमदार आहेत त्यांनी अशोक चव्हाणांनी जी भूमिका घेतलेली आहे आणि त्यांच्याबरोबर आमचंही नाव घेतलं जात आहे माध्यमांमध्ये, परंतु अशी कुठली चर्चा नाही आहे, आम्ही Congress मध्येच आहोत आणि Congress मध्येच काम करू अशी भावना व्यक्त केलेली आहे. दरम्यान Ashok Chavan यांनी राजीनामा दिल्यानंतर 15 फेब्रुवारीला ते अमित शहा यांच्या उपस्थितीत पक्षात भाजपमध्ये प्रवेश करतील अशी देखील चर्चा आहे. त्याचप्रमाणे राज्यसभाच्या निवडणुका ज्या आहेत त्या 27 फेब्रुवारीला होणार आहेत. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा Congress कडनं भाजपकडनं Ashok Chavan यांना राज्यसभेवर पाठवलं जाऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. दरम्यान Ashok Chavan यांनी राजीनामा दिल्यानंतर जेव्हा पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की मी Congress मध्ये नेहमी प्रामाणिकपणे काम केलं, Congress नेही मला खूप काही दिलं, मी सुद्धा Congress साठी खूप कष्ट केले, परंतु माझी पक्षाबद्दल आणि पक्षातील इतर नेत्यांबद्दल काही तक्रार नाही आहे.
राजीनामा देण्यामागं सुद्धा कुठलंही असं कारण नाही आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. दरम्यान आता 15 फेब्रुवारीला Ashok Chavan यांचा भाजप प्रवेश होतो का आणि त्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवलं जातं का हे सुद्धा आपण येत्या 2 दिवसात पाहणार आहोत. परंतु ही राज्याच्या राजकारणातली एक खळबळ माजवणारी आणि भूकंप आणणारी ही बातमी होती आणि आज Ashok Chavan यांनी राजीनामा दिल्यामुळे हे घडलेले आहे.